छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषात ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर आज संपूर्ण पनवेल नगरी दुमदुमली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त पनवेल महापालिकेच्या वतीने लोकसहभागातून आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या ऐतिहासिक सोहळ्यात आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त मंगेश चितळे, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, महापौर नितीन पाटील, उपमहापौर प्रमिला पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह अधिकारी आणि राजकीय मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीची सुरुवात सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि महाराष्ट्र गीताच्या गायनाने झाली. पारंपरिक वेशभूषेतील महिला, पुरुष आणि विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीत उत्साहाने सहभाग नोंदवला. शिवरायांच्या जीवनचरित्रातील प्रसंगांवर आधारित 7 चित्ररथ, विविध शाळांची 14 लेझीम पथके, ढोल आणि बँजो पथके हे या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. मिरवणुकीच्या मार्गावर 5 वेगवेगळ्या ठिकाणी दांडपट्टा, तलवारबाजी आणि लेझीम अशा शिवकालीन मैदानी खेळांचे थरारक सादरीकरण करण्यात आले, ज्याने उपस्थित जनसमुदायाची मने जिंकली.
हे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार, अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संगनगार तू तारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज. शाजीची जाऊच रत्न शिवबा ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. अर भगव्या झेंड्याचं आभाळ गडाव भरल ग ग ग. नंग्या तलवारीचा पात नाचत मर्दानी खेळात. भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरल ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडल शिवराई होन ग. उधळे गुलाल भंडारा, उधळे गुलाल भंडारा शिवाच्या शंभूच्या नावानं. माझं शिवबा छत्रपती झालं ग
ही मिरवणूक अश्वारूढ पुतळ्यापासून सुरू होऊन हुतात्मा स्मारक, लाईनाळी, गावदेवी मंदिर आणि महानगरपालिका कार्यालय या मार्गे टपाल नाका येथील अर्धाकृती पुतळ्याजवळ विसर्जित झाली. त्यानंतर आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मुख्य सोहळा पार पडला. शाहीर यशवंत जाधव यांच्या पहाडी आवाजातील पोवाड्याने आणि महानगरपालिका मालमत्ता कर विभागाने सादर केलेल्या शिवराज्याभिषेक नाटकाने संपूर्ण वातावरण शिवमय झाले. विशेष म्हणजे या नाटकात उपायुक्त स्वरूप खरगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अतिशय प्रभावीपणे साकारली. याच कार्यक्रमात पनवेल महानगरपालिकेच्या यशाचा गौरवही करण्यात आला. माझी वसुंधरा 5.0 अभियानात राज्यात सलग दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल आणि ई-गव्हर्नन्समध्ये सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल आयुक्त मंगेश चितळे यांचा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. लोकसहभागातून साजरा झालेल्या या उत्सवासाठी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, महापौर नितीन पाटील आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी प्रत्येकी 1 लाख रुपयांची रक्कम दिली. त्याबद्दल त्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी मिरवणुकीतील विजेत्या चित्ररथांना आणि लेझीम पथकांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. यामध्ये चित्ररथ स्पर्धेत महापालिका शिक्षण विभागाने प्रथम, तर लेझीम स्पर्धेत आगरी शिक्षण संस्था आणि महापालिका शाळा क्रमांक 6 यांनी आपापल्या गटात अव्वल स्थान पटकावले. उत्कृष्ट वेशभूषेचा मान इंदुबाई वाजेकर स्कूलने मिळवला. या सोहळ्यावेळी नगरसेवक राजू सोनी, अजय बहिरा, सुमित झुंजारराव, शशिकांत शेळके, दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, रुचिता लोंढे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेवक अनिल भगत, सुनील बहिरा, मुकीत काझी, संदीप पाटील, सतीश पाटील, प्रांत अधिकारी पवन चांडक, संजय भगत, इक्बाल काझी यांच्यासह पदाधिकारी, नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली जो 100 दिवसांचा आणि मग पुढे आणखीन पुढे असा 150 दिवसांचा जो कार्यक्रम ई गव्हर्नन्सच्या सुधारणांचा आयोजित केलेला होता, यामध्ये पनवेल महापालिकेला आणि विशेषत्वानं आपले आयुक्त मंगेश चितळे साहेब यांना पहिला क्रमांक याच्यामध्ये मिळाला. त्याबद्दल मी त्यांचं आपल्या सर्वांच्या सोबतीनं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. याचबरोबरीनं महापालिका तशी तुलनेनं आपली राज्यात नवीन आहे, देशात नवीन आहे, पण आता आपल्याकडे विमानतळ जो आला, हा विमानतळ आल्यानंतर आता पनवेलचं नाव तर आता जगाच्या नकाशावरती येत आहे. आणि मग अशा वेळेला या पनवेल आणि महापालिकेचा नावलौकिक आणखीन वाढावा, पनवेल महापालिकेनं सर्व क्षेत्रात काम करावं, हे तर आपल्या सर्वांच्यासाठीच मला वाटतं की आपल्या सर्वांच्या मनातलं इप्सित असणार आहे. आणि म्हणून याच याच पद्धतीनं काम करत असताना माझी वसुंधरा अभियानामध्ये पनवेल महापालिकेला सलग 2 वर्ष या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळत आहे. याबद्दल देखील मी पुन्हा एकदा पनवेल महापालिकेचं आणि आयुक्तांच्या नेतृत्वाखालच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. पनवेल महापालिकेचं नाव लौकिक कर्तृत्वाच्या बाबतीमध्ये असाच गाजत राहावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण ठेवतो, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या प्रत्येक वागण्यात अनुकरणीय ठरावा अशा पद्धतीचं आपलं काम सुरू आहे. याबद्दल महापालिकेच्या सर्व टीमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.